नमस्कार, मी सरस्वती आपले सर्वांचं स्वागत करते सरस्वती किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत फणसाची भाजी. मला तर फार जास्त आवडते, पण मलाच का हर एका ठिकाणी असे कित्येक प्रकार बनतात, कित्येक व्यंजनं आहेत, असे पदार्थ बनलेले आहेत जे लहान मुलांपासून म्हाताऱ्यांपर्यंत आवडतात, वृद्धांनासुद्धा आवडतात आणि हे पचायला पण फार पौष्टिक पण असतात आणि सोपेच जातात. आज तीच आपण एक रस्साभाजी पाहणार आहोत, म्हणजेच आपल्याला फणसाची रस्साभाजी बनवायची. आता आणखी एक महत्त्वाचे म्हणजे आता इथे आपण सगळ्यात अगोदर मसाला बनवून घ्या, म्हणजे आपल्याला थंड करायला बाकीचा वेळ मिळतो. आता इथे मी त्यासाठी एक तेजपत्ता घेतलेला आहे छोटावाला, म्हणजे अर्धा तेजपत्ता आहे. त्यानंतर मी इथे लसणाचे सहा ते सात कळ्या घेतलेल्या आहेत. एक थोडंसं पाव कप किसून खोबरं घातलेलं आहे, एक इंचभर अद्रक घातलेली आहे, त्याला पहिले चांगलं फ्राय करून घेतलं. नंतर इथे मी कांदा घातलेला आहे, कांदा पण परतून घ्यायचा आपल्याला चांगला. यात मुठभर कोथिंबीर घालायची. पण आता यामध्ये आणखी एक की आज मी कांदा ब्राऊन नाही केला, म्हणजे जसं आपण काळ्या मसाल्यात वाटण बनवतो तसं बनवलेलं नाही आहे. ही साधी सिंपल रेसिपी बनलेली आहे आंध्रा स्टाईलमध्ये, कारण आंध्रा स्टाईलमध्ये जास्त करून काळ्या मसाल्याचं वाटण नाही बनलं जात, तर आपण त्याच पद्धतीने पाहणार आहोत आज. इथे मी यामध्ये थोडंसं तेलसुद्धा वा टाकलेलं आहे एक चमचाभर वाटणामध्ये, पण माझ्याकडे भाजलेले होते त्यामुळे मी यात फ्राय नाही केले, मी नंतर ॲड केलेले आहेत. आता ते छानपैकी आपलं लालसर असं कांदा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला चमचाभर तेल टाकायचं आणि याला थंड करायला ठेवायचं, म्हणजे मसाला अगोदर आपण थंड करून घेतला तर आपल्याला वाटायला तर सोपा जातो. आता इथे आज सगळ्यात मेन म्हणजे आईची तब्येत खराब आहे, त्यामुळे ती फणस मला कापून नाही देऊ शकत. हां, मिस करते तिला, because नेहमी तीच फणस वगैरे कापून द्यायची, कारण मला हे किचकट काम वाटतं, स्पेशली फणसाचं, कारण त्याचा जो चीक असतो तो काढायला फार आड जातो. आणि त्यामध्ये आणखी एक गडबड झाली माझ्याकडून की मी काल मार्केटला जाऊन फणस आणला होता आणि त्यातल्या त्यात मा म्हणजे मी पूर्ण पण फणस नाही घेतलं, एक तर त्याच्याकडून कट करून घेतलं. बरं ठीक आहे, कट करून घेतलं तर कमीत कमी आल्याच्यानंतर त्याचे काप करून नाही ठेवले, ते पण विसरून गेले मी. त्यामुळे मी आत्ता काप करते तर त्याचा पूर्ण चीक निघतोय, कारण तो खूप पसरला गेलेला आहे. कारण मी कॅरीबॅगमध्ये तशीच गुंडाळून ठेवली घाईघाईमध्ये आल्यामुळे, त्यामुळे तो कसं झालं, चीक सगळीकडे पसरला. आणि त्यात माझ्याकडे जो चाकू आहे तो पण शार्प नाईफ नाही आहे, त्यामुळे काय होतं आहे की मला कापायला त्रास होतो आहे, कारण आता हे सगळीकडे चिटकणार आहे. आणि त्यात मी पेपर पण खाली नाही घेतला, कारण आई असली तर आई काहीतरी सजेस्ट करते आणि आज ती पण नव्हती. बरं ठीक आहे, तरी पण हां बाबा चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे, बट त्या एका चाकूने तर ते नीट कापलंच जात नव्हतं, म्हणून मी दुसरावाला चाकू घेतलेला आहे. हाताला चांगलं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं, पेपर असेल तर खूप उत्तम, कारण काय होतं ना खाली बोर्डला चिटकत नाही. पण इथे काय होऊ लागलं, खूपच ते चीक असल्यामुळे मी पेपर पण नाही घेऊ शकले, कारण मग ते काय झालं आणखी त्रास गेला असता मला. आता इथे आपल्याला साईडचे भाग काढून घ्यायचे आहेत. साईडचे भाग काढून घेतल्याच्यानंतर त्या फणसामध्ये आणखी एक गोष्ट म्हणजे जो आतला भाग असतो, कशी दांडी असते, सगळा चीक त्याला असतो. आणि सगळ्यात मेन म्हणजे इशू हा पण आहे की त्या भागाला काही चव पण नाही आहे आणि सगळं दूध जो चीक असतो त्याचा त्यातूनच निघतो. म्हणून जो मधला भाग आहे तो पण कधी काढून घ्यायचा, तो एकदम कच्चा असतो, ते पण तुम्ही बघू शकता, एकदम हार्ड असा आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता मला काढायला फार त्रास होतोय, कारण हवं तसं पीसेस नाही निघणार याचे, कारण सगळं चीक ऑलरेडी त्या कॅरीबॅगला लागलेला असल्यामुळे काय होतं मला त्रास जातोय. तरी पण आणखी एक की पाण्याचा एक बॉल नक्की ठेवा जेव्हा तुम्ही फणस कापायला घेता, कारण काय होतं ना फणस फार लवकर काळा पडायला लागतो, म्हणून मग आणखी त्रास जातो. त्यामुळे आता यात आणखी काही गरं पण आहेत, पण आता तसं मला थोडीशी खट्टी मिट्टी पण भाजी आवडते म्हणून मी याची गरं पण टाकणार आहे. नाहीतर तुम्ही गरं बाजूला काढून त्याचीसुद्धा भाजी बनवू शकता. स्पेशली जर तुम्ही काळ्या मसाल्यात भाजी बनवत असाल तर तुम्हाला तर्रीदार भाजी हवी असेल तर त्यासाठी मग तुम्ही ही जी गोल गोल गरं आहेत ती बाजूला काढून ठेवा, म्हणजे त्याच्याने काय होणार, गोड फ्लेवर त्यात नाही जाणार आणि भाजी हवी तशी तुम्हाला स्पायसी मिळेल. आता इथे पाहू शकता आपण मस्तपैकी साईडचा भाग काढला, आतला भाग काढला. आता हे तरी पण काय होतं माझ्याकडेच नाईफ बरोबर नसल्यामुळे काय होतं नीट होत नाही, कापल्या जात नाही. आता इथे तुम्ही पाहू शकता मला गुठळ्या पण आहेत काही, मी त्या पण घेतलेल्या आहे, कारण ते आपण काळ्या मसाल्याच्या वाटणात नाही बनवते म्हणून छान लागतात. आता इथे मसाला तयार करताना आणखी एक गोष्ट, कधी पण खोबरं अगोदर काढायचं, कारण काय होतं ना मसाल्यात आपण जर सगळं वाटण एकदाच टाकलं तर खोबरं बरोबर ग्राइंड नाही होत. त्यामुळे कधी पण खोबरं अगोदर ग्राइंड करून घ्यायचं आणि नंतर मग बाकीचे जिन्नस ग्राइंड करायला घ्यायचे. त्याने काय होतं मसाला एकदम असा स्मूथ बनतो आणि तो दाणेदार नाही लागत. नाही तर काय होतं अद्रक किंवा खोबरं लसण हे खूप असे बाईट्स यायला लागतात, तर कुणाकुणाला ते नाही आवडत. आता हे झाल्याच्यानंतर आपल्याला यामध्ये कढईमध्ये आपण तेल घातलेलं आहे. आता मी इथे तीन मो तीन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या तुम्हाला जसं हवं त्या पद्धतीने वापरा. त्यानंतर आपण जो मसाला घेतलेला आहे तो यात घातलेला. आता यामध्ये आणखी एक गोष्ट, खरं तर फणसाचे काप तुम्ही सुरुवातीला फ्राय करून घेऊ शकता, पण माझ्याकडे काय झालं की ऑलरेडी चिकामुळे सगळा गोंधळ उडालेला होता, म्हणून मग मी काय केलं मसाला टाकला, जी आपण पेस्ट बनवली, नंतर त्यात हळद, गरम मसाला, अंबारी मसाला, तिखट, मीठ या सर्व गोष्टी घातल्या आणि नंतर याला चांगल्यापैकी फ्राय करून घेतलं. आणि फ्राय केल्याच्या नंतर मी जे आपण फणसाचे काप केले होते ते यात घातले, म्हणजे जेणेकरून काय होणार ते कढईला चिटकणार नाही, कारण ऑलरेडी त्याचा चीक फार निघालेला होता. आता ही चूक मी केली आहे, तुम्ही करू नका, कारण कसं आहे ना नेहमी आई किंवा मामी कापून द्यायचे, बट आज दोघी पण नाही आणि फर्स्ट टाईम मी क फणस कापायला घेतलं. फर्स्ट म्हणून नाही म्हणता येणार, मी पहिले द्यायचे, पण मला त्याचा खूप कंटाळा येतो.
ते खूप हाताला चिकट बसतं म्हणून. पण तेल लावल्याच्या जर तुम्ही अगोदर तेल लावत असाल तर प्रॉब्लेम नाही होत, नंतर तुम्ही ओल्या कापडाने पुसून घेऊ शकता किंवा पेपरने सुद्धा पुसू शकता, म्हणजे ते लवकर हाताचा चीक निघतो. आता इथे आपण पाहू शकता आपण छानपैकी हे बघा गुठळ्या पण टाकल्यात मी, म्हणजे कसं होतं थोडंसं एक गोड फ्लेवर पण त्यात येतो, ते छान वाटेल ते. आणि आणखी एक जे गरं आहेत, जसे की गोल गोल बॉल्स दाखवले, ते गरं असतात आणि ते थोडेसे स्वीट असतात, त्यामुळे ते पण तुम्ही लक्षात द्या. आता इथे आपल्याला ही भाजी छानपैकी शिजवून घ्यायची आहे. आता इथे मी तेल थोडंसं कमी घातलेलं आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही जास्त घालू शकता. आणि त्यात मी आत तीळ ॲड केलेले आहेत, त्यामुळे कधी कधी काय होतं, जेव्हा पण आपण एखाद्या भाजीला तीळ घालतो तर त्याला हवी तशी तरी सुटत नाही. मग एक तर तीळ कमी प्रमाणामध्ये घालावे लागतात किंवा मग पाण्याचं प्रमाण जास्त लागतं किंवा तेलाचं प्रमाण जास्त लागतं. हे माझ्या अनुभवातलं आहे. आज मला असंही दाटसर ग्रेव्ही हवी होती, कारण मला ही टिफिनला द्यायची आहे, त्यामुळे मग मी तीळ ॲड केलेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथे लास्टला काळा मसाला घालायचा आहे. काळा मसाला घातल्याच्यानंतर पाहू शकता आपली भाजी मस्तपैकी छान तयार आहे. दाटसर अशी भाजी झालेली आहे. सर्व करायला पण खूप छान आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला सांगा की तुम्हाला कोणत्या प्रकारच्या रेसिपीज पाहायला आवडेल. तुमच्या सर्वांचे मनापासून फार फार धन्यवाद. Thank you so much.